Dhamangaon नगरपरिषद निवडणुकीत उलटफेर, विनोद तलवारींची माघार. अजित पवार गटाचे उमेदवार विनोद तलवारी यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. अजित पवार गटचे उमेदवार विनोद तलवारी यांनी नगरपरिषद निवडणुकीसाठी दाखल केलेला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. अचानक घेतलेल्या या निर्णयामुळे कार्यकर्त्यांमध्ये चर्चांना उधाण आले आहे. यावेळी विनोद तलवारे यांनी माध्यमांशी संवाद साधताना प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की आम्ही भाजपाचे नगराध्यक्ष अर्चनाताई अक्का यांना जाहीर पाठिंबा देत आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी पक्षाचे ज्येष्ठ नेते व आपल्या भारतीय जनता पक्षाच्या सन्मान्य उमेदवार सौ अक्काताई अर्चना अर्चना अक्काताई रोडे यांच्याशी आमच्या नेत्याशी बोलणं झालं. त्यानंतर मी जेव्हा फॉर्म भरायला आलो त्यावेळी सन्माननीय अक्का यांच्याशी किंवा माझ्या प्रत्यक्षरित्या त्यांची मधल्या पिरियडमध्ये भेट झाली नव्हती. त्यानंतर त्यांनी इथे आल्यानंतर माझं ज्येष्ठ नेत्याशी बोलणं झालं असं सुचवलं. या आधारावर आणि ज्येष्ठांच्या सूचनेनुसार त्यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार मी माझा उमेदवारी अर्ज आज मागे घेतला व मी माझा उमेदवारी अर्ज मागे घेत असून माझ्या माझ्या पक्षाचा जाहीर पाठिंबा भारतीय जनता पक्षाला सहकार्य राहील व त्यांच्या अध्यक्ष अध्यक्ष उमेदवाराला व प्रभागातील उमेदवाराला जाहीर पाठी सहकार्य राहील त्यांचं. आम्ही त्यांचा तनमनधनाने निवडून आणण्याकरता प्रयत्न करू व आज इथे युती, एका सीटसाठी युती धर्म पाहायला गेला पाहिजे असं ज्येष्ठांनी सांगितलं. त्यानुसार इथे येणारा उमेदवार जो आहे अर्चनाताई रोडे यांचा आम्ही तनमनानं सगळ्या पूर्ण प्रभागात, माझ्या प्रभागाने मला आजपर्यंत खूप काही दिलं, खूप प्रेम केलं. आज माझ्या प्रभागातील जनतेला डिमांड होती, पण काही कारणास्तव युती नाही होऊ शकली, काही अडचण आली असतील संबंधितांना. भाजप पक्षाची युतीचा अपेक्षा होती, परंतु ते काही आमच्या नेत्याशी ज्या बोलल्या त्यानुसार त्यांचा त्यांनी मला जी सूचना दिली आणि आमचं असलेल्या सर्वख्याचे भारतीय जनता पक्षाचे संबंध, आमची सगळ्याची त्यांच्यासोबत असलेला जिव्हाळा याच्या आधारावर मी माझा आज अर्ज मागे घेऊन पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं समर्थन भारतीय जनता पक्षाला व त्यांच्या उमेदवाराला निवडून देत आहे असं मी जाहीर जाहीर सांगतो आणि माझ्या उमेदवारीचं कारण तुमच्या लक्षात आलंच असेल.
ती मिळाल्यानुसार असं झालं की वरिष्ठांच्या सोबत काहीतरी यांचं बोलणं झालं होतं. उमेदवार जे आहे विनोदराव तलवारे यांचा फोन सकाळी आल्यानंतर मला माहिती मिळाली की बा अशा अशा प्रकारचा आपल्याला फॉर्म विड्रॉल घ्या करायचा आहे. त्यानुसार त्यांचं जे बोलणं झालं वरिष्ठांसोबत, त्याच्या पाठोपाठ मी थोडीशी माहिती घेतली तर असं झालं की की आपल्याला आपल्यासोबत जे आतापर्यंत युती आहे भाजपासोबत, पण त्याच्या भाजपाच्या उमेदवार इथं नगराध्यक्षकरिता उभा असल्यामुळे आमची थोडी अडचण होत होती. त्यानुसार वरिष्ठांच्या म्हणण्यानुसार त्यांनी त्यांचं म्हणजे बोलणं आपल्या मनात धरून की बा आपल्याला याच्यासाठी बरं होऊन जाईल की बा निवडणुकीमध्ये आपल्याला पुढे अजून निवडणूक आहे आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये त्यांची म्हणजे निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत राहण्यासाठी बरं होऊन जाईल आणि वरिष्ठाचं म्हणजे मान ठेव ठेव ठेवण्याकरिता त्यांनी आज उमेदवारी अर्ज मागे घेतला.